श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्यावर जळणाऱ्या लोकांना न भांडता धडा शिकवायचा असेल तर या 6 गोष्टी नक्की लक्षात ठेवा. चला तर मग जाणून घेऊयात. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला असे अनेक लोक असतात की आपली प्रगती झाली की तुम्हाला तर माहीतच असेल, आपल्या प्रगतीतून खाली खेचण्याचे काम अनेक जण करत असतात. ते आपल्या प्रगतीवर जळत असतात. अशा लोकांना आपण हँडल कसं करायचं याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. मित्रांनो, हे कलियुग आहे आणि इथं आपल्या यशावर खुश होणाऱ्या लोकांपेक्षा जळणारे लोक जास्त मिळतील आणि या ईर्ष्या करण्याने समोरचा नकळत आपला शत्रू होऊन बसतो आणि कुठल्याही परिस्थितीत तो आपल्याला पाडायला, खाली खेचायला बघत असतो. आणि अशा कारण नसताना ईर्ष्या करणाऱ्या लोकांपासून कसं दूर राहायचं, त्यांना कसं टाळायचं हा आपला सतत प्रयत्नच असतो. अशा लोकांना न भांडता अद्दल घडवायची असेल तर या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा, आवडला तर लाईक करा. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात अशी ईर्ष्या करणारे लोक असतातच असतात. तर त्यासाठी पहिली गोष्ट ती म्हणजे आपली बाजू किंवा आपला मार्ग सत्याचा असेल तर तो कधीच सोडायचा नाही. समोरचा आपल्याला खाली खेचण्यासाठी कितीही खालच्या पातळीवर उतरला तरी आपण त्याच्यासारखं वागायचंच नाही. शेवटी गीतेमधील शिकवण लक्षात ठेवायची. नेहमी धर्माचा, सत्याचा विजय होतो आणि अधर्म आणि असत्याचा नाश होतो. जसं 5 पांडवांचा विजय झाला 100 कौरवांसमोर, अगदी तसंच. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, समोरचा खाली पाडण्यासाठी आपल्याला कटकारस्थानं करण्याची गरज नाही. आपलं यश पुरेसं आहे समोरच्याला उत्तर द्यायला. म्हणून मित्रमैत्रिणींनो लक्षात ठेवा, समोरच्याला खाली खेचायचं असेल तर आपण आपल्या यशाने त्यांना नक्कीच खाली खेचू शकतो. मित्रांनो, दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे प्रत्येक व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीस दोष बघण्याची सवय असते. माणूस स्वतःमध्ये काय दोष आहे हे कधीच बघत नाही, समोरचा किती अपराधी आहे हेच बघतो. आपण स्वतः काय काय अपराध केले आहेत हे कधीच पाहत नाही. काही लोकांना सवय असते एखाद्याचं कितीही चांगलं काम केलं तरी त्याला नाव ठेवायचं, त्यातले दोष काढायचे. म्हणून अशा दोष काढणाऱ्या लोकांच्या नादी लागायचंच नाही. मुळात त्यांच्याशी वाद घालण्यात आपला वेळ वाया घालवायचा नाही. मित्रांनो, तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे शत्रूला कधीही कमी समजायचं नाही. आपण यश मिळवलं आहे म्हणून आपल्या आजूबाजूला आपल्या शर्यतीत आपल्याला टक्कर देण्यासाठी कुणी नाही असा समज करून घेऊच नका. आणि सगळे एकत्र येऊन तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असतील तर अशा वेळेस अजिबात घाबरून जाऊ नका. स्वतःवर विश्वास कायम असू द्या. कोणी कितीही अडचणी निर्माण केल्या तरी दृढ विश्वास ठेवा, कधीच कोणासमोर हार मानू नका. आपल्या शत्रूची सगळी माहिती जाणून घ्यायची, यातच आपण आपली 80% लढाई जिंकलेली असते मित्रांनो. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वतःहून पहिला वार करायला कधीच जाऊ नका, कारण तोंडावर पडण्याची लक्षणे जास्त असतात. मित्रांनो, चौथी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला रागाला नियंत्रण ठेवा.
स्वतःवर संयम ठेवा. माणूस रागाच्या भरात चुकीचे पाऊल उचलतो किंवा अशा काही गोष्टी करतो ज्या करायला नकोत. ज्या गोष्टींमुळे तो स्वतः अडचणीत सापडतो ते फक्त त्याच्या रागामुळेच. समोरचा आपल्यावर जळतो आहे, ईर्ष्या करतो आहे म्हणून रागात येऊन त्याच्याशी भांडायला जाऊ नका. रागात येऊन भांडणं करायला जाल तर स्वतःच्या कमजोर बाजू समोरच्याला दिसणार आणि तुमचं नुकसान होणार हे मात्र 100% खरं. तेव्हा स्वतःच्या रागाला कंट्रोलमध्ये ठेवा. रागात माणूस आपली विचारशक्ती गमावतो आणि चुकीचं काहीतरी करतो. म्हणून ज्याने आपल्या रागावर कंट्रोल मिळवला त्याने अर्धी लढाई जिंकलेली असते. पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे बुद्धिहीन व्यक्तींपासून कायम दूर राहायचं. बुद्धिहीन व्यक्ती या पिशाच्च समान असतात. बुद्धिमान व्यक्ती अशा लोकांपासून कायम दूर राहतात, कारण त्याला माहीत असतं बुद्धिहीन व्यक्ती दुष्ट लोकांना हाताशी धरून आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. दुष्ट लोकांसोबत कधीही संगत न ठेवलेलीच बरी. ज्यांनी नियत साफ नसते अशा लोकांपासून कायम दूर राहावे. मित्रांनो, सहावी आणि शेवटची गोष्ट आहे ती कायमस्वरूपी लक्षात ठेवा, ती म्हणजे स्वभावता कठोरपणा असू द्या. स्वभावात तुमच्या कठोरपणा असू द्या. कधी आपल्या आजूबाजूला असणाऱ्या खराब लोकांना सभ्यतेची भाषा कळत नाही, जशास तसे उत्तर कळून येते. म्हणून समोरच्या समोर आपण कमजोर आहोत असं कधीही दिसून येता कामा नये. आपण सगळ्या गोष्टींना समर्थपणे तोंड देऊ शकतो तेवढा आत्मविश्वास समोरच्याचा आपल्या वागण्यात दिसायला हवा, जेणेकरून तो आपल्या वाटेला जाणार नाही. आपल्या स्वभावात कडवटपणा असू द्या आणि शत्रूला तो वेळोवेळी दिसायला देखील हवा.
मित्रमैत्रिणींनो, सांगितलेल्या या 6 गोष्टी नेहमी लक्षात ठेवा, जेणेकरून तुमच्यावर जळणाऱ्या व्यक्ती किंवा तुमच्याबरोबर ईर्ष्या करणाऱ्या व्यक्तींना त्यांना त्यांचं न भांडता त्यांना त्यांचं उत्तर मिळून जाईल. मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, मोटिवेशनल विचार ऐकण्यासाठी किंवा स्वामींचे भक्त असाल तर स्वामींचे विचार तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.